तर मित्र मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे. आणि आज जेवणामध्ये काय खाल्लं माहिती आहे का? दाल बाटी आणि संध्याकाळी असणारे पुरणपोळ्या, भात आणि आमटी. तशी मला भूक लागलेली होती, पण संध्याकाळी पुरणपोळ्या खायच्या असल्यामुळं मी दाल बाटी आहे ना थोडीशीच खाल्लेली आहे. आणि जसं मित्र हो मी तुम्हाला मागच्या वेळेस म्हणालो होतो, मागच्या वेळेस म्हणजे मागे आपला गावचा एक व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये म्हणालो होतो की मी दिवाळीमध्ये आल्यानंतर तुम्हाला आंबे किती वाढले ते दाखवणार आहे. तर आता तुम्ही बघा, आंबे बघा केवढे झालेत. मागच्या वेळेस छोटे छोटेसे होते, आता बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत. हे पहा कसे एक सरळ लाईनीमध्ये दिसतात बघा. हे बघा, एक सरळ अशा लाईनीमध्ये <laughs> लावलेले आहेत मस्तपैकी. आणि हा मधला जो भाग आहे ना, इकडे थोडेसे इतर पिकं लावणार आहेत. खोडीची बघा तिकडे कशी खेळत बसली आहे मातीमध्ये. इकडे नदीच्या पाण्याचा आवाज येतोय. हे बघा बंधारा आहे बघा इकडे, कंटिन्यू पाणी चालूच आहे. मस्त ना. ए तशी माझ्या अंगावर माती टाकू नका, मार देईल, चल तिकडे. तर मित्र मागे मराठवाड्यामध्ये जो मुसळधार पाऊस झाला ना, तर आम्हाला भीती वाटली की बाबा आमचे आता आंबे वगैरे राहतात की नाही, काय होतंय काय नाही. पण विशेष असं काहीच नुकसान झालेलं नाही आहे, कारण आपली जी जमीन आहे ना ती पाणी अशी धरून ठेवत नाही, त्यामुळं आंब्याला काहीच नुकसान झालेलं नाही आहे. सर्व आंब्याची रोपं जसेच्या तशी आहेत. हे बघा मस्तपैकी कुठलीच रोपं अशी तुटली नाहीत किंवा अशी मोडून गेली नाहीत, कारण आपण त्यांना अशा काठ्या वगैरे बांधल्या होत्या ना, त्यामुळं. हे बघा गावाला आल्यापासून एवढी मस्ती करते ना, काय सांगू तुम्हाला. या बघा गपना कानं बिनं ओढते माझे. मग असं चिमटा घेईल. तू म्हणत होतीस ना आंबे कुठे आहेत, आंबे कुठे आहेत. हे बघ, हे आंब्याची झाडं आहेत.
काय हात लावायचं झाड आहे ते.
ते उद्या मोठं झालं ना असं तर त्याला खूप मोठे मोठे आंबे येणार तुला खायला.
नुसते खायचे ते मग.
हो नुसते खायचे मग. हा
मग नाम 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 कानात बांधून टाकायचं. म्हणजे
<laughs> बजरंग बलीसारखं तोंड भरून टाकायचं म्हणते. <laughs> तसं नाही करायचं मग त्याला. हा मला वाटतं वेगळ्या प्रकारचा आंबा आहे दाद्या, है ना?
आंबी ना आंबा.
हा वेगळ्या प्रकारचा आहे.
हा डायरेक्ट आहे. ते छोट्याले आणलेले आहेत, हा डायरेक्ट मोठ्या काही नमुने आणलेले आहेत.
केवढा मोठा झालाय बघ ना. अच्छा, हे मोठे रोप आणलेले का?
मोठा नमुना आहे हा डायरेक्ट.
मित्रो ही विहीर बघा, आपली विहीर नाही आहे पण आमच्याच भावकीतल्या लोकांची आहे. पाणी बघा किती हिरवगार दिसते. बेडूक बघा तिकडे, आणि इकडे पक्ष्यांनी बघा किती मस्त घरटी बनवली आहेत. मस्त ना, एकदम असे शेंड्यालाच बनवतात ते, पण ते मजबूत राहतात एकदम. सीताफळ बघा मित्रो, आणि ही कोणती फुलं आहेत काय माहीत, पण लय भारी दिसतात ही.
काय बाळा ते?
कापूस.
कापूस.
हे बघा काका, मी बक्का तोडला.
काय करायचं बबू याचं?
पाणी टाकायचं आणि पुसायचं.
<laughs> पाणी टाकून तोंड पुसायला. <laughs> अरे तर मित्रो, आज आहे ना जरा आभाळमय वातावरण झालेलं आहे, गरम देखील होतंय, पाऊस वगैरे येऊ शकतो थोडाफार.
हे बघा मित्रांनो, आम्ही तिथून कापूस आणले. हे बघा मित्रांनो, कापसात आपण टाकायचं बोलून आणि आपण काय करायचं, जेवण बनवायचं आणि पाणी टाकायचं थोडंसं आणि मिळून खायचं दोघीने.
हो, काय करायचं कापसाचं? <laughs> अरे काही सांगते, चल सांग तू काय करायचं कापसाने, काय करायचं सांग मला.
त्यांनी वात बनवायची आणि दिवाला लावायची.
व्हेरी गुड, हुशार झाले गोटू. चला, आणि आमची म्हण भाजी करायची त्याची पाण्यात बुडवून. अयो राग आला रे बाबा. हो, भाजी पण करतात त्याची गोटू, तुला माहीत नाही? हो, आम्ही भाजी केली होती एकदा कापसाची, आहे ना? बाईला तर खूप आवडते भाजी, आहे ना? घे चल कापूस घे. तर मित्र हो, असं काम आहे आमचं, मनासारखं बोललं तर ठीक आहे, नाही तर आम्हाला राग येतो लगेच. <laughs> घे बाळा घे, कापूस घे, आपण भाजी करू त्याची, हा, छान छान करू, सुकी पण करू. हा. <laughs> दादाने इकडं ऊस तोडलाय, हा पण आमचाच ऊस आहे. हे बघा, चांगला आहे दादा. वा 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 वा, मस्त कवळा ऊस आहे. चला मस्त चावून खाऊयात. फक्त ते खायला लय कंटाळा येतो रे, सोलत बसायला नाही का,
पण त्याच्यात मजा वेगळीच असते डायरेक्ट रस पिण्यापेक्षा.
चोखून खायला मजा भारी येते.
दाताची पण मजबूती होते.
<laughs> दात तुटण्याची पण शक्यता राहते. हे बघा, ह्या दोघी जणी कशा ऊस घेऊन चालल्यात, पाहिलं का? <laughs> लय खोडीच्या आहेत त्या दोघी पण, म्हणे आमच्याकडं ऊस द्या. चला लवकर चला, मम्मीला द्यायचा आहे खायला, आजीला द्यायचा आहे, आजोबाला द्यायचा आहे.
आणि दूध चालता दूध आम्हाला मला बी प्यायचंय.
काय बनवते तू?
शंकरपाळ्या. शंकरपाळ्या बनवतोय आम्ही आता.
आणि हे काय?
हे साखर, दूध आणि तूप आहे. ह्याच्यामध्ये आता मैदा आणि थोडा रवा घालून पीठ मळून घेणार.
मित्र, असे हार बनवायचं काम करतोय आता मी. तर मित्र, आम्ही आता आहे ना, हे बघा गाडी इकडे थोडीशी पुढे घेऊन आलोय. गाडी जरा धुवून काढतो आता. घे हळूच.
हळूच येवर.
नाही बाबा, याला घेऊन थोडं.
दे इकडं. 2-4 बादल्या लागतील ना?
बघ ना. अंदाजाने.
चल. तर मित्र, पिलूच्या हस्ते आम्ही दोन्ही गाडीचं पूजन केलेलं आहे. साडी घालून आहे ना त्या इकडे गाडीची पूजा करायला येऊ शकणार नव्हत्या, त्यामुळं आम्हीच गाडीची पूजा करून घेतलेली आहे. कारण अशा पाण्यातून रस्ता काढायचा म्हणजे फार अवघड आहे आणि आता अंधारामध्ये तर कळत पण नाही नेमकं कुठं खोल आहे आणि कुठं दगड आहे. चला तर नदीची देखील पूजा केलेली आहे आम्ही. अरे बापरे, सेम सेम दोघी पण. बबू दाखव गोटू, इकडे बघ. अरे वा बबू, अरे वा, मस्त, छान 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 छान, वा वा वा.
सोनपापडी बी सोबत, अजून सोनपापडी बी सोबत.
हा सोनपापडी पण सोबत सेम आहे का? अरे बापरे, यांचा मेकअप केलेला वाया जाणार आहे कारण खूप जोराची हवा सुटली आहे. एकही दिवस शिल्लक नाही राहिला मित्र, सगळे विजून गेले. हे बघा,
म्हणून शेवटी फुल घेतलंय.
पाऊस येणार आहे पाऊस, त्यामुळे आमचं पटापट काम चाललंय.
अतिशय फास्ट अशी दिवाळी.
वारं सुटलंय जोराचं ना, त्यामुळे प्रॉब्लेम झालाय. हा आजी तर गजरा घालून आली, बापरे.
राहून द्या, बरोबर आहे, काय नाही. डबल आहे जिजीकडे.
<laughs>
नको नको, मला नको.
वारं सुटलंय, आमची दिवाळी एकदम फास्ट चालू झाली आता. ते बघा ठिणग्या कशा उडतायत त्याच्या. हे बघा मित्र, कंदील पण उलटा व्हायला लागलाय आमचा.
ते ना होय, तो कंदील काय?
बापरे, लाईट गेली सगळी. <laughs> बाजूला हो तिकडून. मित्र आता गंमत बघा.
<laughs> दिवाळी. अरे बाप, खाली आलाय, खाली आलाय. संपले का? अजून आहेत. खाली आलाय, खाली आलाय. <laughs> अरे घरात गेले.